या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुणेकरांसाठी अतिशय महत्वाची बातमी आहे. भिडे पूल हा वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. पुणे मेट्रोच्या पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळे भिडे पूल हा पुढचा दीड महिना बंद राहणार आहे. वाहतुकीसाठी वाहतूक विभागामार्फत पर्यायी व्यवस्था आता करण्यात येणार आहे. वाहतूक विभागामार्फत हा निर्णय घेण्यात आला. पुणे शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या भिडे पुलावर दररोज हजारो संख्येनं गाड्यांची ये जा होत असते. हा पूल वाहतुकीसाठी सध्या बंद राहणार असल्यामुळे पुणेकरांची चांगलीच गैरसोय होणार आहे. मेट्रोच्या डेक्कन जिमखाना या मेट्रो स्टेशनच्या बाजूला असलेल्या पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक ही पुढील दीड महिने पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. मात्र कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे भिडे पूल बंद झाल्यामुळे या ठिकाणी नागरिकांची मात्र गैरसोय होताना दिसतीये. सध्या उन्हाचा पारा खूपच वाढलेला पाहायला मिळतोय आणि भीषण पाणी टंचाई सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला अनुभवावी लागते. मुंबईमध्ये सुद्धा पाणी कपातीचं संकट आता ओढवलेलं आहे आणि याबाबत शिवसेना ठाकरे गटातर्फे ठिकठिकाणी आंदोलनही छेडण्यात आलंय. मात्र या पाणी प्रश्नावरील आंदोलनावर आमदार संजय शिरसाट यांनी आपली प्रतिक्रिया देत ठाकरे गटावर टोला लगावलेला आहे. जे सध्या करतायत त्यांनी केलेली जी पापं आहेत ती आम्ही फेडतोय असं म्हणत ठाकरे गटावर त्यांनी निशाणा साधलाय. बीडमध्ये महिला वकिलाला मारहाण करण्यात आली आणि याबाबत तृप्ती देसाई यांनी भाष्य केलंय. बीडमध्ये अजित पवार यांचा दरारा राहिलेला नाही असं वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केलंय. या महिला वकिलाला मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी असंही म्हटलं जात आहे. बीडमध्ये ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत असल्यानं याबाबत या महिला वकिलानं तक्रार दाखल केली होती. याबाबत सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या महिला वकिलाला मोठ्या प्रमाणात मारहाण केलेली आहे. बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील सेनगाव मधली ही घटना आहे. अतिशय अमानुषपणे ही मारहाण करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या महिलेला न्याय मिळावा अशी मागणी होतीये. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकमधल्या काठेगल्ली सिग्नलवर गुरुवारी दुपारी वाहतूक पोलिसांच्या अंगावरच रिक्षा चालवण्याचा प्रयत्न एका रिक्षा चालकाने केलाय. तसंच वाहतूक कर्मचाऱ्यांबरोबर सुद्धा वाद त्यांनी घातला. सिग्नल लागल्यावर रिक्षाच्या पुढे दुचाकीस्वार उभा होता, त्याला रिक्षा चालकानं पुढे जाण्यास सांगितलं आणि यावरूनच दोघांमध्ये वाद सुरू झाला. हा वाद सोडवण्यासाठी वाहतूक पोलीस कर्मचारी पुढे गेले असता त्यांच्याशी सुद्धा या रिक्षा चालकानं वाद घातला. वाहतूक परवाना विचारला असता अरेरावीची भाषा रिक्षा चालकानं केली.
तसंच तिथेच तैनात असलेल्या महिला कर्मचाऱ्याशी सुद्धा उद्धटपणे वागणूक केली. मुंबई नाका पोलिसांना त्यानंतर याबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर त्यांचे गुन्हे शोध पथक घटनास्थळी दाखल झाले आणि रिक्षा चालकाला ताब्यात घेतलं. सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच वाहतूक विभागामार्फत सुद्धा दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. जवळपास गेल्या वीस दिवसात सात हजार वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे, असं नाशिक वाहतूक विभागाचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलंय. नाशिकच्या काठे गल्लीमध्ये झालेल्या हिंसाचार प्रकरणात पोलिसांनी आरोपींना पकडण्यास सुरुवात केली. आतापर्यंत यामध्ये अडतीस जणांना अटक करण्यात आली आहे. या हिंसाचार प्रकरणी एमआयएमचे शहराध्यक्ष मुख्तार शेख यांना बेड्या ठोकण्यात आल्या. तसंच काँग्रेस पदाधिकारी हरीफ बशीर, ठाकरेंच्या शिवसेनेच्या निलोफर शेख आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आरिफ हाजी हे सध्या not reachable आहेत. काठे गल्लीतील दगडफेक आणि हिंसाचार प्रकरणी तब्बल चौदाशे ते पंधराशे जणांवर आतापर्यंत गुन्हे दाखल करण्यात आले आहे आणि इथे पोलिसांची कारवाई सुरूच आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.